परतवारी निमित्त परभणी तालुक्यातील दैठणा येथे हजारो भाविकांनी एकादशी निमित्त श्री संत बुवासाहेब महाराज व श्री संत धीरजगीर महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेत महापूजा करण्यात आली. परतवारी निमित्त एकादशी निमित्त पंचक्रोशातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थिती लावतात. प्रति पंढरपूर अशी ओळख असलेल्या दैठणा गावामध्ये आज हजारो भाविकांनी गर्दी केली होती.
आज दैठणा या नगरीमध्ये परतवारी निमित्त जी अ, कामिका एकादशी आहे त्याच्याबद्दल जी एक वा- दरवर्षाप्रमाणे यावर्षी जे वारीच्या निमित्तानं जे लोक परतवारीला येतात, तर ह्यावर्षी जनसमुदाय वाढून पस्तीस ते चाळीस हजार जनसंख्या याची श शक्यता आहे. आणि त्यामुळं आम्ही इथं एक अ, गावकऱ्याकडून महाप्रसाद किंवा आपण त्यासाठी फराळाची सोय म्हणून एक अ, स- अंदाजे पंधरा क्विंटल अ, शाबू, त्याच्यामध्ये शाबू, साबुदाणा, शेंगदाणा, तेल, मिरची सगळ्याचं एक सा आलू ह्याचा मिश्रण करून जे आम्ही उसळ बनवतो, एक अंदाजे आमच्या मताने पंचवीस ते तीस क्विंटल एवढं खाद्य आम्ही किंवा एवढं आम्ही फराळाची सोय करत आहोत.
त्याच्यामध्ये
यातच आम्ही सगळ्या गावकऱ्यातील युवकांनी व गावकऱ्यातील संपूर्ण अ, जनतेने मिळून ज्या पंचक्रोश दैठणा पंचक्रोशातील जे जेवढे कोणी येणारे संत किंवा जेवढे काही वारकरी भाविक आहेत त्यांची पाण्याची असो की चहाची असो की फराळाची असो एक सोय लागावी व त्याला कोणत्याही प्रकारची आमच्याकडून अडचण होऊ नये याची पण आम्ही पूर्ण काळजी घेत आहोत.
या वारीचं महत्त्व पूर्वीच्या काळामध्ये प्रवासाची सोय अर्थकारण पंढरीला जाणं अशक्य असल्यामुळं त्या काळामध्ये पंढरीहून येणारे आळंदी पंढरीचे निष्ठावंत ठाकूरबुवा संतबुवा साहेब महाराज यांच्या दर्शनाने ती व्यवस्था भक्ती साजरी करता येण्याकरता ही व्यवस्था. हो, पंढरीहून जे परत येतात लोक ती दैठण्याचं दर्शन झाल्यानंतर पूर्ण वारीचा संकल्प झाला असं सिद्ध होतं.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी Aboli Joshi, D L P news, Daithana.